नमस्कार मित्रांनो, देवरुखच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. आता आपण आलोय पुढे मार्केटच्या दिशेने. आता हा जो देवरुखचा आठवड्याचा बाजार आहे ना, त्याचा मी पहिला भाग केला आणि आता हा दुसरा भाग. आता ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण खाली चाललोय आणि मच्छी मार्केटच्या दिशेने जाऊ. खाली मच्छी मार्केट आहे आणि इथे मी आलो आहे खालच्या आळीमध्ये आणि खूप तुफान गर्दी आहे मार्केटमध्ये. पाऊस पण भरपूर आहे. एक मिनिट.
आपण दिसतोय नाही बघितलं पाहिजे.
इथे प्रत्येक गावावरून लोक येतात. कोल्हापूर, सातारा, सांगली इकडून रात्रीच लोक येतात किंवा कधी सकाळी येतात. आता हे आपण एका दुकानात आलो, पूर्ण इलेक्ट्रॉनिक्स आयटम आहेत सगळे. वॉच, टॉर्च, भिंतीवरची घड्याळं, इलेक्ट्रॉनिक घड्याळं. आणि आता मी बघितलं ना, गाव पण काय मागे नाही राहिलं. प्रत्येकाच्या हातामध्ये एक ना एक स्मार्ट वॉच आहे आणि प्रत्येकजण इथले फिटनेस कॉन्शियस आहे. तसं बघायला गेलं तर सकाळी लोक जॉगिंगला जातात, मॉर्निंग वॉकला जातात. तर असं आता हे आपण आलो इथून खाली, खालच्या आळीतून आता इथे परत भाजी मार्केट आहे, फळं आहेत बऱ्याच प्रकारची. आणि अर्धी तर लोकं मला मुंबईचे चाकरमानी वाटत आहेत. बरेच मुंबईचे चाकरमानी इथे मला वाटतं गणपतीसाठी आले, ते पुढचा एक हप्ता इथेच राहिलेले आहेत आणि ते मार्केटमध्ये मार्केटिंग करायला आलेले आहेत. जास्तीत जास्त भाजीची दुकानं आहेत बऱ्याच दोन्ही बाजूला. आणि देवरुख ही मोठी बाजारपेठ आहे, जी मी पहिल्या भागात सुद्धा म्हटलं ना तसंच खूप मोठी बाजारपेठ आहे देवरुख. तर असंही प्रत्येक रविवारी म्हणा, गुरुवारी म्हणा, कधी कुठे सोमवारी, असं संगमेश्वर, साखरपा, रत्नागिरी इतर ठिकाणी हेच भाजीवाले आपली भाजी घेऊन जातात. म्हणजे ही भाजी नसते, दुसरी भाजी किंवा हे दुसरे जे आयटम आहेत, प्लास्टिक आयटम आहेत वगैरे ते, आणि तिथे विकत असतात. आणि बघा मित्रांनो, इथे ना असं या स्कूटरवरती हे बरेच म्हणजे पॉप्युलर आहेत हे स्कूटरवर असे शेड घालायचे पावसामध्ये. पण इथे कोकणातल्या पावसामध्ये त्याचा किती फायदा होत असेल काय माहिती.
तर आता पुढे निघूया. आणि बरेच गावकरी आपले मार्केटमध्ये आलेले आहेत आणि बरेच मुंबईचे चाकरमानी सुद्धा आलेले आहेत. आणि फक्त इथे भाजीचे आणि फक्त इथे ना भाजीची दुकानं नाहीत, पण बाकीची पण बरीचशी दुकानं आहेत. तर या खालच्या आळीतून आता पुढे जात असताना ही भाजीची दुकानं, फळांची, केळीची वगैरे बऱ्याच गावातून लोक येतात, जसे की कोल्हापूर, सातारा, सांगली इथे मार्केटमध्ये लोक येतात. आणि आज कित्येक वर्षानुवर्ष हा मार्केट भरतोय बघा ना. मला तर वाटतं किती वर्षाची परंपरा असेल देव जाणो. आणि असं म्हणतात, मी ज्या वेळेला याच्याबद्दल वाचत होतो ना देवरुख संगमेश्वर, तर इथे शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा सुद्धा इथे वावर होता देवरुख संगमेश्वर. आणि आपल्याला तर माहिती आहे संभाजी महाराजांना संगमेश्वरमध्येच अटक करण्यात आली होती. तर असं हे कोकणातलं एक गाव देवरुख संगमेश्वर. ॲक्च्युली मी आता आहे देवरुखला. तर आता हळूहळू आता खाली खाली आता उतरत असताना आता मी ST डेपोवरून परत खाली आलो आहे. मगाचपासून माझे 4 राऊंड झालेत खरं म्हणजे ST डेपोला. जास्तीत जास्त भाजीची दुकानं आहेत, साबण आणि जेवढे पण म्हणजे घरगुती आयटम आहेत ना तेवढे सगळे इथे मिळतात. पावसाचं खूप वातावरण आहे, कारण खूप म्हणजे खूप पाऊस भरला आहे आणि इथे इतका चिक्कार पाऊस चालू आहे ना, काय विचारून सोय नाही. तसं तर अख्ख्या महाराष्ट्रातच पाऊस पडतोय, पण मस्त वाटतं मार्केटमध्ये फिरताना. आणि मला हे शूट करायचंच होतं हा मार्केटचा एरिया. आणि प्रत्येकाने असं पिवळ्या शेड्स बांधून ठेवले ताडपत्री, कारण की पावसाचा दिवस आहे, कधीही पाऊस येतो. कारण कोकणात काय पावसाची तशी हे नाही, कधी येईल कधी सांगता येत नाही. आणि आला की इतका जोरात येतो ना, आणि अर्धा अर्धा तास मग थांबतच नाही. आता हे पुढे लागेल मच्छी मार्केट. ॲक्च्युली माझ्याकडे ड्रोन नाही आहे, पण मी एक मोबाईलचं स्टँड घेतलं आहे, तर त्या स्टँडने हे वरचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण एंट्री मारू मच्छी मार्केटमध्ये. आणि हे बघा, हे पहिलंच दुकान लागलं. इथे मोठ्या मोठ्या सुरमई, बोंबील असं बऱ्याच मच्छी आहेत.
तर तुम्ही मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं कुठलं गाव आहे आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये कुठल्या वाराला बाजार भरतो ते आठवड्याचा बाजार. तुमचा घेतला. आता इथे मच्छी मार्केटचा एंड आला की मग ऑलमोस्ट मार्केट संपेल. आणि आता कोकणामध्ये मला वाटतं बोटी जायला लागल्यात समुद्रामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. ह्या इथे देवरुखला तर जवळपास समुद्रकिनारा नाही, ॲक्च्युली रत्नागिरीवरून रत्नागिरीला समुद्र आहे. मुंबईवरून का 2 दिवस झाले मुंबईवरून आलेल्याला, त्याच्यामुळे मला वाटतं इथे रत्नागिरीवरून मच्छी येत असेल, कारण जवळचं जे समुद्र किनाऱ्याचं ठिकाण आहे ते रत्नागिरीचं आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, मला वाटतं सिंधुदुर्गावरून एवढी नसेल येत, पण रत्नागिरीवरून इथे मच्छी येत असेल. तर इथे सुरमई, बोंबील, पापलेट अशा बऱ्याच प्रकारच्या मच्छी आहेत आणि सुक्या मच्छीसुद्धा आहेत. आणि कोकणातल्या लोकांचं तर मुख्य खाणंच आहे भात आणि मच्छी, भाकरी आणि सुकी मच्छी. आता हे बघा, हे कोपऱ्याने ना वेटोळे, चिकन आणि मटणाची दुकानं ठेवली आहेत आणि मध्ये हे प्लॅटफॉर्म बांधून त्याच्यावरती मच्छीवाले बसतात. ही सुकी मच्छी, त्याच्यामध्ये सुके बोंबील, सुकट, साकट्या, हे बरेच प्रकार आहेत. ही कशी दिली सुकट आणि हे साकट्या किती कशा दिल्या? तर असा हा संडेचा मार्केट आठवडी बाजार. मुंबईमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी तसा आठवडी बाजार असतो, म्हणजे काही ठिकाणी सोमवारी असतो, काही ठिकाणी शनिवारी असतो, काही ठिकाणी गुरुवारी सुद्धा असतो, काही ठिकाणी बुधवारी असतो. प्रत्येक गोष्ट इथे मात्र जी जी गावाला उपयोगी पडते.
हे पण 100ला 2 आहे.
हे शेतात काम करण्यासाठी या सगळे प्लास्टिकची भांडी, हे घमेले.
बस, अजून काय नको?
नेमका सात बांगड्या आहेत.
मावशी कशी दिली मच्छी? पापलेट, पापलेट आणि हे कोलंबी 300 रुपये वाटा. अरे बापरे, मुंबईपेक्षा पण महाग आहे. आणि बोंबील 100 रुपये. 100 रुपयाला किती? मावशी कशी दिली ही? कशी? हा, ही कशी दिली? हा बांगड्याचा वाटा. इथे बऱ्याच प्रकारच्या मच्छी आहेत. मांदेली, सुरमई, कोलंबी, बांगडे आणि ही सगळी कोंबडीची दुकानं, चिकनची. आता लोकांनी कोंबड्या, गावठी कोंबड्या पाळायचं बंद केलंय तसं गावाला, त्याच्यामुळे ही सगळी लोक बॉयलर चिकन खाताना. 220 रुपये चिकन, कोंबडी 150, पण ती पण वजनावर असेल. ॲक्च्युली ना मुंबईचा आणि गावचा रेट ऑलमोस्ट सेमच आहे, कारण इथे कसं आहे, रत्नागिरीपासून हे लांब आहे, तरी 1-1.5 तासाचं अंतर आहे. तर हा बघा, हा पूर्ण देवरुखचा मार्केट एरिया.
ते पण असतात ना आता. चिबूड बिबूडच पाहिजे. मला कीबोर्ड ऐकायला येत होतं.
भोजने म्हणजे आपलं दुकान कुठे आहे ते?
हॅलो, गाड्या येत आहेत, थांब.
इथे सुद्धा डीमार्ट सारखं एक लोकल मार्ट आहे. हे सेम मला रिलायन्स सारखंच वाटलं, जिओ स्मार्ट काय, जिओ स्मार्ट काय आहे ना स्टोअर, त्या टाईपमध्ये. बरीच दुकान आहे तिथे, बरीच, पूर्ण हे मोठं मार्केट आहे. आणि इथून आपण पुढे गेलो ना की एक बॉम्बे मेडिकल स्टोअर लागतं आणि तिथे पुढे एक गद्रे म्हणून खूप मोठं दुकान आहे. म्हणजे ते तर इकडचे बिग शॉट आहेत ॲक्च्युली गद्रे मला वाटतं.
हा बघा, हा सरळ रस्ता गेला ह्याला ST डेपोला. हे लोकल मार्ट. आणि हा फेमस असा वडापाव देवरुख ST depot आहे ना, त्याच्या मागेच आहे बरोबर. खूप गर्दी असते, खूप गर्दी. इथे आलं की तुम्हाला वेटिंग करावंच लागतं. हा कापूसवाला बघा, कमीत कमी किती राऊंड झाले त्याचे देवाला माहिती. तर मित्रांनो, अशा रीतीने हा व्लॉग संपवतो. आता मी चाललो घराकडे. तर आपल्याला मला आशा आहे की हा व्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.